ताज्या बातम्यांचे अपडेट्स मिळण्यासाठी आपले विदर्भला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा.
सावनेर तालुक्यातील खापा येथे नाम गजर सोहळा संपन्न. नरेंद्र महाराज प्रतिष्ठान नागणीसधाम यांच्या संयुक्त विद्यमाने खापा येथील संत पतिराम महाराज वाडी येथे नामगजर सोहळ्याचे नुकतेच आयोजन करण्यात आले. यावेळी सर्वप्रथम माऊलीच्या प्रतिमेची पूजा अर्चना यजमान निखिल शेंडे, विजया शेंडे, हेमराज बडवाईक व विद्या बडवाईक यांच्या हस्ते करण्यात आली. नंतर दीप प्रज्वलन माऊली नवनिर्माण उद्योग समूहाचे अध्यक्ष देवेंद्र दलाल, माऊली नवनिर्माण उद्योगाचे CEO Umesh काळे, माजी तालुका अध्यक्ष मोरेश्वर पुंड यांच्या हस्ते करण्यात आले. यानंतर नामगजर सोहळा संपन्न झाला. या कार्यक्रमाला प्रमुख उपस्थिती म्हणून तालुका अध्यक्ष राजेंद्र जोगी, खापा सेवा केंद्र कमिटी अध्यक्ष भुजंगराव भिंगारे, नंदापूर सेवा केंद्र कमिटी अध्यक्ष पुरुषोत्तम नागपूरकर, संजय मानकर व राजकुमार आरगोडे प्रामुख्याने उपस्थित होते. या सोहळ्याच्या आयोजनाकरिता नरेंद्र आष्टनकर, मोरेश्वर बडवाईक, देवा मदनकर, सुनील शेंडे, हेमराज आष्टनकर, विनोद जांगडे, भोजराज बोंद्रे, प्रशांत बारापात्रे, विलास नागपूरकर, कस्तुक बडवाईक, वेदांत भिंगरे, पवन आष्टनकर, निखिल केकतपुरे, वैभव बडवाईक, राम पराते, वंदना ठमके, माधुरी भिंगारे, शालू आष्टनकर, अनिता आष्टनकर, शशिकला बोंद्रे, प्रेमिला येलेकार, भाग्यलता नागपूरकर, वनिता कोमटे, वनिता नागपूरकर, सावनेर तालुक्यातील सेवा केंद्र कमिटी अध्यक्ष तसेच भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. कार्यक्रमाची सांगता महाभोजन देऊन करण्यात आली. प्रतिनिधी पुरुषोत्तम नागपूरकर, खापा, आपले विदर्भ.